आज आपण डेली यूजचे लॉंग मंगळसूत्र सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य नायलॉनचा दोरा, सुई, मीडियम साईजचे काळे मणी, असे काळे पिवळे असे ओवून घ्यायचे, एक काळा पिवळा, आणि हे गोल्डन मणी लागतील आपल्याला, 96 मणी लागतील, दोन मोठ्या साईजचे गोल्डन मणी, 4 मोठ्या साईजचे असे काळे मणी आणि पेंडंट आणि कात्री. तर सगळ्यात आधी आपल्याला दोन पदर मंगळसूत्र ओवायचे, तर दोन पदर असा नायलॉनचा दोरा काढून घ्यायचा आणि हे काळे आणि पिवळे जे मणी ओवलेत आपण ते मागच्या बाजूला ओवून घ्यायचे. 35 किंवा जर तुम्हाला लांब पाहिजे असेल तर 40 मणी ओवून घ्यायचे मागच्या बाजूने दोन्ही पदरमध्ये. 35 मणी ओवून घ्यायचे. जर तुम्हाला लांब हवा असेल तर तुम्ही अजून मणी वाढू शकता मागे. आणि जे गोल्डन मणी आहे ते मी असे ओवून घेतले कॉटनच्या दोऱ्यामध्ये, एक गोल्डन आणि एक पिवळा असे ओवून घेतले मी. असं आधीच ओवून घेतल्याने मग मंगळसूत्र लवकर बनते आपले. असे 6-6 मणी ओवून घ्यायचे गोल्डन. काळे पिवळे ओवून झाल्यानंतर 6 गोल्डन मणी ओवायचे आणि गोल्डन मणी ओवून झाल्यानंतर जे काळे पिवळे मणी असे ओवून ठेवतो आपण ते 10 ओवायचे. असं 10 मणी काळे पिवळे ओवून झाल्यानंतर परत आता गोल्डन मणी ओवून घ्यायचे. आणि मंगळसूत्र बनवायच्या आधी कधी पण असं मणी ओवून ठेवायचे, एक पिवळा आणि एक गोल्डन असे 6 परत ओवायचे. आणि 10 असे काळे पिवळे मणी ओवायचे. परत 6 गोल्डन मणी. आधीच ओवून ठेवल्यामुळे मंगळसूत्र आपलं 15 ते 20 मिनिटात तयार होऊन जातं. असं आपल्याला 4 वेळा गोल्डन मणी टाकायचे, 6-6, म्हणजे एका पदरमध्ये 24 गोल्डन मणी येतील आपले.
तर हा पदर आपण ओवला आहे तसंच सेम दुसरा पदर ओवून घ्यायचा आहे. 10 काळे पिवळे, फक्त काळेच मणी मोजायचे ओवताना आणि त्याच्यामध्ये एक एक पिवळा मणी. एकदम सोपी पद्धत आहे ही मंगळसूत्र बनवण्याची. आणि जर हे मंगळसूत्र बनवण्यासाठी लागणारे साहित्य तुम्हाला हवे असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. तर असं एक बाजू आपली ओवून झालेली आहे. आता पुढे आपण त्याला पेंडन लावून घेऊ. तर मी असं ही एक वाटी असते ती लावणार आहे पुढे. तर पुढचे दोन्ही पदर मिळून सुई लावून घ्यायची, अशी कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली सुई. आणि आता आपण पहिले एक मोठा काळा मणी ओवून घ्यायचा असा, त्याच्यानंतर एक गोल्डन मणी मोठा, परत एक मोठा काळा मणी आणि मग ही वाटी लावून घ्यायची. आणि ह्या साईडला पण मोठा काळा मणी वाटीच्या दुसऱ्या बाजूला आणि एक गोल्डन मोठा आणि मोठा काळा असं ओवून घ्यायचं. असं ओवून झाल्यानंतर आता ह्या बाजूला ओवलं सेम, आता दुसरी बाजू पण आपण दोन्ही पदर ओवून घ्यायचे. तर ह्या पद्धतीने आपलं हे डेली यूजचं लॉंग मंगळसूत्र आपलं तयार आहे.